ही अशी एकदम सॉफ्ट, एकदम स्पोंजी इडली कशी करायची हे आपण या व्हिडिओमध्ये बघितलेलं आहे. ही मसाला इडली आहे, चवीलाही खूप छान होते, नुसतीसुद्धा अगदी टेस्टी लागते. ब्रेकफास्टसाठी, मुलांच्या टिफिनसाठी हा एक छान ऑप्शन आहे बरं का. एकदा तरी ह्या प्रकारे इडली नक्की करून बघा. चला मग पटकन आपण व्हिडिओला सुरुवात करूयात. नमस्कार मंडळी, Ruturadha recipesमध्ये तुमचे मनपूर्वक स्वागत आहे. आता ह्या मसाला इडलीसाठी आपल्याला वेगवेगळ्या डाळी वापरायच्या आहेत. इथं मी एक वाटी हरभरा डाळ घेतली आणि ज्या वाटीनं हरभरा डाळ घेतली आहे त्याच वाटीनं एक वाटी तांदूळ घेतलेला आहे. आता आपण इतर डाळी वापरू, त्या मात्र पाव पाव वाटीच घ्यायच्यात. मूग डाळ पाव वाटी घेतली आहे, त्याच्यानंतर मसूर डाळ पण आपण वापरणार आहोत, ती सुद्धा पाव वाटी घेतली आहे. तसेच तूर डाळ पाव वाटी घेतली आहे. उडीद डाळ मात्र अर्धी वाटी घ्यायची. अशा आपण ह्या वेगवेगळ्या डाळी वापरल्यात, त्यामुळं तयार होणारी इडली पौष्टिक आणि तेवढीच चविष्ट होणार आहे. आता हे सर्व जिन्नस स्वच्छ 2 ते 3 वेळा धुवून घ्यायचे आणि इडलीसाठी कसं आपण डाळ तांदूळ भिजवत ठेवतो तसं हे 7 ते 8 तासासाठी भिजवत ठेवायचे. भिजवताना मात्र त्याच्यात एक अर्धा चमचा मेथी दाणे घालू, म्हणजे पीठ आंबायला चांगली मदत होते. तसेच आपल्याला जाड पोहे जे कांद्या पोह्याला वापरतो ते एक अर्धी वाटी लागणार आहेत. ते 1-2 तासासाठी आपल्याला भिजवायचे. हे बघा, 7 ते 8 तास झालेत आणि आपलं हे मिश्रण चांगलं भिजलेलं आहे. तसेच पोहे सुद्धा 1-2 तास मी भिजवत ठेवले, ते पण छान भिजले आहेत. आता आपण ह्याचं मिक्सरमधनं बारीक पेस्ट करून घ्यायची. 1-2 लॉटमध्ये मी हे मिश्रण मिक्सरमधनं बारीक करून घेते. थोडंसं पाणी लागलं तर आपण जे डाळ तांदूळ भिजवले तेच पाणी वापरून याची पेस्ट करावी. हे बघा, एकदम अशी फाईन पेस्ट आपल्याला करायची आहे. आता सर्व मिश्रण मी मिक्सरमधनं बारीक करून घेतले आणि 5 मिनिटाकरता चांगलं असं फेटून घेते. असं फेटल्यामुळं पीठ छान आंबतं आणि इडल्या होणाऱ्या एकदम हलक्या, स्पंजी, मऊ होतात. एक 5 ते 7 मिनिटाकरता मिश्रण एकाच बाजूने व्यवस्थित आपल्याला फेटून घ्यायचंय. आता पीठ छान फेटून झालंय. आता आपण इडलीचं पीठ जसं आंबवायला ठेवतो तसं हे मी आंबवायला ठेवते. रात्रभर हे पीठ मी आंबवायला ठेवलंय. आता आपल्याला मसाला इडली करायची आहे, त्यासाठी मसाला लागणार आहे तो करूया. इथं मी 1 चमचा धणे आणि अर्धा चमचा जिरे घेतलेत, नुसतेच घेतलेत, काही भाजले वगैरे नाहीयेत. ह्याची मिक्सरमधनं भरड केली. आता त्याच्यामध्येच 1-2 मिरच्या, आता मिरच्यांचे प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करा. 7-8 लसणाच्या पाकळ्या, अर्धा इंच आलं आणि कोथिंबीरीची काळ्या किंवा कोथिंबीर असं मिक्सरमधनं पुन्हा एकदा बारीक करून घेऊया.
हे बघा, हा आपला मसाला तयार झालेला आहे. हा मसाला जरा ओबडधोबडच ठेवायचा, म्हणजे इडली खाताना दाताखाली धण्याचे जिऱ्याचे तुकडे आले की खायला खूप छान लागतं आणि ह्याच मसाल्यामुळे इडली टेस्टी सुद्धा होते. आता आपण पीठ आंबले का बघूया. बघा, रात्रभर मी हे भिजवत ठेवले पीठ आणि किती छान असं हे पीठ आंबून आलेलं आहे. आता आधीचं पातेलं जरा लहान पडत होतं, त्यामुळे मी दुसऱ्या भांड्यामध्ये पीठ काढून घेतलं होतं. आता याच्यामध्ये आपण चवीनुसार मीठ घालूया आणि आपण जो मसाला केलेला आहे तो मसाला सगळा ह्याच्यामध्ये घालूया. ह्या मसाल्यामुळे तसेच वेगवेगळ्या डाळी वापरल्यामुळे त्या इडलीला एक छान चव येते. अगदी नुसती सुद्धा इडली तुम्ही खाऊ शकता. आता मिश्रण चांगलं आपण एकजीव करून घेऊया. तसंच ह्याच्यामध्ये मी थोडे चिली फ्लेक्स पण टाकलेत, म्हणजे ते दिसायला सुद्धा छान दिसतायत आणि चवीला पण चांगले लागतील. तसं मिरच्या आपण घातल्यात त्या अंदाजाने तुम्ही चिली फ्लेक्स घाला. आता आपण इडल्या लावायला घेऊ. इडली पात्राला चांगलं तेल पसरवलं आणि त्याच्यामध्ये आपण तयार केलेलं बॅटर घालूया. साधारण एक एक पळी बॅटर आपलं इथं बसतं आणि एक 10 मिनिटाकरता गॅस मीडियम ते हाय फ्लेमवर ठेवून आपल्याला ह्या इडल्या वाफवून घ्यायच्या आहेत. हे बघा, 10 मिनिटं झाली आहेत आणि आता आपण बघूया आपल्या इडल्या झाल्यात का. आता या इडल्या झाल्यात की नाहीत ते बघण्यासाठी आपण सुरीनं टोचून बघूया. सुरी मी पहिला इडलीमध्ये टोचून बघते आणि ती व्यवस्थित बाहेर येते, त्याला कच्चं पीठ लागलेलं नाहीये, याचा अर्थ इडली झालेली आहे. आता आपण ह्या इडल्या काढून घेऊया. आता ह्या इडल्या अशाच खायला सुद्धा खूप छान लागतात. बघा किती हलक्या अशा ह्या इडल्या झाल्यात. गरम गरम ह्या अशाच इडल्या तुम्ही असं खाऊ शकता. अगदी चटणी सांबार याची सुद्धा गरज नाहीये. ब्रेकफास्टसाठी, टिफिनसाठी ह्या इडल्या एक छान ऑप्शन आहे. करायला सोपी, तेवढीच हेल्दी आणि तेवढीच टेस्टी अशी ही इडली होते. मग मंडळी, कशी वाटली ही रेसिपी? आवडली का? आवडली असेल तर लाईक आणि कमेंट करा. ह्या पद्धतीनं इडली नक्की करून बघा आणि तुमच्या घरच्यांना आवडली की नाही ते सुद्धा आम्हाला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. आणि मंडळी, स्वतःची काळजी घ्या. असे मस्त मस्त खाण्यासाठी स्वस्थ राहा आणि स्वस्थ राहण्यासाठी असेच मस्त मस्त खात राहा. त्यासाठी आमचे चॅनल सबस्क्राईब करा, कारण अशा मस्त मस्त रेसिपींबरोबर जुन्या पारंपरिक रेसिपी सोप्या पद्धतीने कसे करायच्या हे आम्ही आमच्या चॅनलवर नेहमीच दाखवत असतो. ही रेसिपी आपल्या मित्रमैत्रिणींबरोबर, नातेवाईकांबरोबर जास्तीत जास्त शेअर करा. बेल आयकॉनचे बटन प्रेस करून ऑल नोटिफिकेशनवर क्लिक करायला विसरू नका, म्हणजे अशा नवीन नवीन रेसिपीचे अपडेट्स तुम्हाला येत राहतील. आणि ही रेसिपी शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.